नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मी एक भजनाची रचना केलेली आहे, तर शेवटपर्यंत ऐका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत ऐका ही विनंती, कारण आपली संस्कृती लोप पावत आहे, त्याच्यानुसार ही आपली संस्कृती कशी जतन करायची यावर आधारित मी एक भजन लिहिलेलं आहे, सुंदर आहे. तर मनपूर्वक ऐका, शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐका, तुम्ही रमा हो रमा हो रामनामात, हे भजनाचं नाव आहे. तुम्ही रमा हो रमा हो रामनामात, तुम्ही रमा हो रमा हो रामनामात, नका वाहून जाऊ भलत्या शोकात, नका वाहून जाऊ भलत्या शोकात. तुम्ही रमा हो रमा हो रामनामात, तुम्ही रमा हो रमा हो रामनामात. कपाळी लावा हो लावा हो गंध अक्षत, कपाळी लावा हो लावा हो गंध अक्षत. डोई मिरवा हो मिरवा हो सेला पागोट, डोई मिरवा हो मिरवा हो सेला पागोट. नका वाहून जाऊ भलत्या शोकात, नका वाहून जाऊ भलत्या शोकात. तुम्ही रमा हो रमा हो रामनामात, तुम्ही रमा हो रमा हो रामनामात. गळा घाला हो घाला हो तुळशीची पोत, गळा घाला हो घाला हो तुळशीची पोत. खांदे रुळू द्या रुळू द्या हो यज्ञोपवीत, खांदे रुळू द्या रुळू द्या हो यज्ञोपवीत. नका वाहून जाऊ को भलत्या शोकात, नका वाहून जाऊ भलत्या शोकात. तुम्ही रमा हो रमा हो रामनामात, तुम्ही रमा हो रमा हो रामनामात.
तुम्ही वैष्णव वैष्णव अंश मात्र भगवंत. तुम्ही वैष्णव वैष्णव अंश मात्र भगवंत. वंदना विनविते तुम्हा जोडून हात. वंदना विनविते तुम्हा जोडून हात. नका वाहून जाऊ भलत्या शोकात. नका वाहून जाऊ भलत्या शोकात. तुम्ही रमा हो रमा हो राम नामात. तुम्ही रमा हो रमा हो राम नामात. तो राम नामात. रामचंद्र भगवान की जय. शेवटपर्यंत ऐका, लक्षात असू द्या. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.